स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेत सध्या रंजक वळण पाहायला मिळतंय. काव्याला नाईलाजाने पार्थशी लग्न करावं लागतंय, तर जीवा नंदिनीला महेशच्या तावडीतून सोडून आणतो. मालिकेच्या आजच्या म्हणजे सव्वीस फेब्रुवारीच्या भागात जीवा काव्यावर संतापतो. हे लग्न मोडणं तुझ्या हातात असतानाही तू ते केलं नाहीयेस. आजपासून तू माझी वहिनी काव्या पार्थ देशमुख असं जीवाने म्हणताच काव्या चक्कर येऊन खाली पडते. दुसरीकडे पार्थला सगळे समजावत असतात, काहीही झालं तरी आता काव्या तुझी बायको आहे, त्यामुळे नंदिनीला विसर असं घरचे म्हणतात. तर बाहेर सगळेजण नंदिनीला दोषी ठरवतात. तू पळून गेल्याने तुझ्या आईबाबांची बदनामी झाली असं म्हणत सगळे टोमणा मारत असतात. तुला लग्न करावंच लागेल, त्याशिवाय गावात मानाने राहता येणार नाही असं म्हणतात. तर तितक्यात पार्थ काव्याला उचलून बाहेर घेऊन येतो आणि ती चक्कर येऊन बेशुद्ध पडल्याचं सगळ्यांना सांगतो. तसेच सगळेजण तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तर नंदिनी माझ्याशी आता कोण लग्न करेल, कोणी माझी बाजू समजून घेऊन माझा स्वीकार करेल का असं विचारते. मालिकेच्या आगामी भागात जीवा नंदिनीशी लग्न करायला तयार होतो. मी तुझ्याशी लग्न करेन असं म्हणत तिला धीर देतो. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.